त्याला दारूचा पाईप खाली घेऊ नको म्हणतोय,
ए त्यो नाही येत.
हा
मोठं मोठं
त्याने तोंड बरं पाईप घेऊन माझं नाक तोडलं.
काय झालं नाकाला? काय झालं या?
दारूचा पाईप खाली घेऊ नको म्हणतोय, पाईपलाईन तोडल्याशिवाय त्याने दारूचा पाईप खाली घेतो येऊन.
कुठला पाईप खाली आला? शेव पाईप होय.
हो, काय इथं खाली घेतला आणि ती तिकडून पडला तसा आला ना का.
नाकाव कसं काय गेला पण? रक्त आले बरं राव तुमच्या नाकाला.
ट्रॅक्टर आणि इकडे, ट्रॅक्टर इकडं.
आज पाईपलाईनचं काम चालू आहे. साईंची पाईपलाईन आहे बघा फोर के जी मध्ये. रामभाऊ कुठे? तिकडेच काय? हे काय ऐका की ही कट करा ना रामभाऊ. हे बुजवाय परत संध्याकाळी उशीर होईल, मला उरकून घ्यावे लागतील काम.
नाही नाही, ते तुम्हाला लिखित लगेच काढून देतो, तुम्ही लिखित नका काळजी करू.
ऐका की एक तर लोक ओरडतात लय युट्यूबवरती, म्हणतात ती व्हिडिओ लवकर पडत नाहीत तुमचं, बरोबर आहे का नाही?
<laughs>
बरोबर. का पडत नाही तर हे असे कामं वाढल्यावर कसं करायचं? बरं माणसं काय म्हणते ती जेसीबी चालू आहे, कोण पाहिजे? कोण पाहिजे?
तुम्ही
तुम्ही पाहिजे स्वतः. मग ही स्वतः चालवायला काय होतंय, जसं आपलं व्हिडिओ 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 जोरात असतात ना त्याच पद्धतीने काम बी जेसीबीचं खटाखट असतं एकदम. त्याच्यामुळे काय होतं, माणसं दोन दिवसांनी लेट द्या पण तुम्ही स्वतः हे काम करा असं म्हणतात.
अरे ते बेड घेऊन आलं का नाही, ते तिकडे थांबले अजून.
हो ना
हा बेड आणा.
बरं ऐका की रामभाऊ, तुम्हाला कटिंगला टाइम टायमिंग आहे. पुढे एक
हो झाला तर ही कटिंग करायचं नाही का, तुकडा टाकणार त्याला पुढं.
तुकडा टाका पटकन तिथं. ही कट नाही ना, ह्याचा कट मारा तुम्ही, त्यातला एक कट मारा.
हा
पुढे पाईपलाईन फुटली पाच इंची.
हो, पण ही माती खालीच पडणार आहे ना.
हो बेंड जोडायला लागेल नाही का ते? बेंड जोडल्यावर मग माती खाली पडत.
हा म्हणून तर थांबलो ना.
बरोबर आहे, चालते.
थांबलोय आम्ही. हो, बेड तिकडे थांबलेत.
कुठे बेंड आणा इकडे रामभाऊ.
नोकरी नोकरी पाय खाला तरी काढून घ्या थोडा.
बेंड टाकून घ्या, ही कटिंगला घ्या, ही कटिंगला घ्या.
नोकरी हे खोड दे, खोड दे खाली आधी.
पुढचे ऐका की पुढचं पण आहे ना तिथे एक लिकेज आहे.
ही काढले पुढेच काढत चालणार मी आता.
आज संध्याकाळपर्यंत हो का दोन्हीची शिबिन चारी बुजवून टाकणार आहे मी.
हो बुजवून होते आपल्याला, नका काळजी करू.
हा
जरा खोड द्या खाली, पाय खाली तिकडे हाणायचं.
घ्या खोरं घ्या, चला उतरा खाली रामभाऊ.
मला येऊ द्या खाली, थांबा थांबा, मला येऊ द्या खाली. पाईप धरावं लागेल.
दोन तीन दिवसांनी पुढची बी चारी काढायची लगेच. आणि काल कुठे गेलता तुम्ही?
आज गाड्या नाही गेलतो राहू.
गाडी आणाय गेलता. काम महत्वाचं सोडायचं आणि गाडी आणाय गेलाय
पोरगा म्हणला मला शेण गाडी घ्यायची आहे.
शाईन.
हो आणली काल एक लाख वीस हजाराची.
बरं गाडी आणली आणि पेढं कोण आणायचं?
पेढे देऊ की तुम्हाला, पेढेच काय काळजी करता.
काय असे बघा.
आता काल आणल्यावर संपलं, आता आज आणल्यावर देऊ तुम्हाला.
आता कधी गाठ पाडायची तेव्हा द्यायचं तुम्ही
गाठ पडा तुम्हाला आवर्जून घरी आणून देतो की, काय काळजी करता.
बघा, नाही तर
नाही ना,
नुसतंच गंडाव झालं तुम्ही आम्हाला.
नाही नाही गाठ माहीत आता असतं बाई.
चालतंय. हा गाडी घेतली ह्यातच आनंद आहे. पेड्याचं काय असतं तेव्हा म्हणायचं असतं का हो, पेड नाही दिलं आणि काय नाही दिलं, बरोबर आहे का तिथं?
दगडी वगैरे येतील.
भात सफाई करा नुसतं. ही तुकडा टाका बाहेर, पाया द्यायला लागेल.
हा ना लवकर बेंड बेंड वाचणी राहिले इथं.
करा सफाई नुसतं. नाही कसं बस
आता सहा इंची पाईपलाईन इथं बेंड टाकायचं आहे.
नाही झालं काय करू.
ॲक्च्युली बेंड टाकत नाही सहा इंचीला, पण काय झालं रनिंग पुढचं थोडंसं कमी आहे पाईपलाईनला, त्याच्यामुळे बेंडमुळे काय अडचण येणार नाही.
या बिन खाली लागेल तुकडा खाली आता का कापला पण काय करू. तुकडा द्या तुकडा, तो साकडा बारका तुकडा घ्या.
दादा कुठे गेले? चहा नाही,
चालेल. याला तुकडा टाकावा लागेल की.
माप बघू दे,
आता कापला तुकडा घ्या.
ह्याला तुकडा टाकायला लागेल ना.
हो.
साकीट ह्या बाजूला करायची या, पाईपा उलट्या सोडू नका, साकीट पाण्याच्या बाजूला करायचं नेहमी.
माप तर बघू दे ना. हो तसंच करतोय.
इकडं साकेट लागणार की याला परत?
कुठलं नाही नाही ही साकीट नाही चालणार हो, तुकडाच काढायला लागेल ह्याचा.
बघा येईल का
ऐका की ह्याचाच तुकडा काढा, एक दोन फुटाचा टाका आणि मग इकडे घ्या.
तरी साकेटच लागणार.
किती जाते लांब
चला, हे ते डायरेक्ट आलं.
तुमचा पाय काढा तुम्ही इकडे बाकी ह्या बाजूला बसून घेतल्याशिवाय कळणार नाही.
रामभाऊ, किती लांब जाते ती?
बघू दे, बसू द्या पाय बसू द्या.
हे आता एवढं माप झालं, एवढं झालं, हे बसते का ना?
हम्म हम्म
थांब, ऐका की ऐका की बेंड पुढं जाऊन नाही नाही तर तो पाईप थोडा कट करा,
त्यांना जोडून दाखवतो.
थांबा थांबा, तो पाईप तर जोड द्या मग कट
आधी मोकळा जोडा बरं.
पाईप तुम्ही मग मग येईल बघायला आपला कमी जास्त.
करा येईल. पाईप तर जोड द्या मला, मग कट करू आपण.
म्हणजे जोडल्यावरच कट करणार का?
मग काय आता
मग घ्या चला.
जरा वर जरा
हे पाच इंची फुटली शेजारी. आता काय तुम्हाला नुसतं वालच फिरायचं होय?
हम्म
तुमचं नाव काय?
वाल तरी हो.
शत्रुघ्न नाव आहे का?
दाबा दाबा ते
वाल तरी कुठं आता लगेच होणार आहे ते.
हा
दाबा
वाल तरी आता कुठं लगेच होणार आहे ते.
नाही नाही आता हे होईल की थोड्या दिवसात बंद.
दाबा दाबा
हा.
दाबा दाबा.
आठ साली लागणीला
अडशे लागणार. हां ड्रीप नाही टाकत नाही तर
बघा आता बेन दाबा.
टाकायचं यंदा.
टाकायचं ह्या पाईपलाईनमुळं फिल्टर मोठा बसवायला लागेल तिकडे खाली.
हम्म. हा. फिल्टर नाही, यूज अँड थ्रो टाकायचंय फक्त.
मग म्हणजे
एकच पिकाला वापरायचं आणि फेकून द्यायचं. ऊसाचं केलं ना, ऊसासहित परत
हां ती
काय भानगड मला
ते पाच
कसलं असतं ती?
ही पाईपलाईन दाबा दाबा केला का?
आपलं येईल नसतोय कोथिंबीरला त्याला
वर घेऊ की आपण, पण
बर
तसलं ते
बसतो का बघू दे.
हां, मग एक पीक झालं की ते टाकलं की टाकून द्यायचं बोल.
बिगर
हा आडवू नका
टाकून द्यायचं.
बर तसलं बी निघलं त्यात
लय, नुसतं बसतो का बघा.
हम्म.
बस दाबू नका.
नदीच्या पाण्यावर फिल्टर नाही ना एवढं चालणार.
नाही, शेवाळ हिनले असते ना त्यात.
दाबू माझी बाजू बरं का, माझी पाठीमागची
हे बरं आहे, हे ब्लॉग असतो यूट्यूबला आपला,
त्या काढून
माहिती बघतो ते सगळे बघतात,
बघताय का? दिसेल ह्यात तुम्ही बघ, बोला
जरा यस
सगळे बघतात,
थोडं.
जरा साफ
प्रत्येक वेळेस बघतो तो.
हां हां ह्या मावशी कुठले आहेत सगळ्या काम करायला?
केले का ते?
मावशी
तुम्ही ह्या बाजूला
गावातलेच आहेत का आपल्या?
मावशी समजा इथले.
गावातलेच होतं एक माझी मंडळी आणि बाकीच्या गावातले.
बरं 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 घेतो थोडंसं त्यांना बी.
आमचे सगळे बघतात, बायको पोरगी पोर पोरगी बघते तर पोरगी म्हणते जे आमची पोरगी म्हणते जेसीबीवाले बाबा फोटो लावून दे.
बघता बरं. ही मोठा व्हिडिओ असतो का, एक ब्लॉग असतो <laughs> होय ना?
असली पोरगी
म्हणलं होतं माहिती तुम्ही बघताय. तुमचं कुठलं गाव?
नाही. बीड इथं आपण पहिल्यापासून तिथं
बीडवर इकडे इतके लांब पहिल्यापासूनच आहे ना? बरं बरं बरं.
जगतापाचा पिंट्या बी असतो, अण्णा असतो, पिंट्या असतो, अण्णा कदम ते सगळे
फिटर अण्णा कदम सगळी गँग असते बघा सगळीच, आणि सगळी फेमस झालेत आता.
हे उचल पाहिजे वर.
दिला रे नाना, फरांदे बापू.
बिलारी ना
दाबा माझ्याकडे पेन माझ्याकडे दाबा.
ए जोरात दाबा, थांब, खाली नडतंय नडतंय खालच्या बाजूला रामभाऊ थोडंसं.
सरळ सरळ सरळ. तिरक तिरक तिरक.
पाईप उचला वर दिने, पाईप उचल वर. हा आता दाब, आता दाब, दाब दाब जोरात दाब.
हा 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 हा. खाली करा तोंड.
सरळ करा बेंच.
बेंड सरळ करा.
बिन सरळ करा आता.
अरे रामभाऊ थोडंसं गणलं काम.
नाहीतर परत होईल.
काढू थोडस.
नाही ना, काढा बेंड काढा, उपसून काढा, पाईप कट करावं लागेल.
नाही नको.
ही खांब ना
ऐका की काढायचा नाही विषय, लय ताप होईल तुम्हाला.
हात उडू दे की.
म्हणून म्हणलं तर माप बघा तुम्ही आधी.
चिकटून गेलेलं आहे.
अहो माप लय करत, बेंडच काढायला पाहिजे तुम्ही.
हॅलो बरोबर.
फिरा फिरा फिरा, बेंड फिरा,
फिरवा बेंड, बेंड फिरवा, काढा.
खाली फिरा.
आता काय बेड निघतो या.
आता काय नसतोय, दाबलाय मग.
आता म्हणलं तर माप चेक कर रामभाऊ.
नाही नाही नाही,
नाही नाही बड हल्ला नाही झाला गोंधळ.
तसं नाही, एक पाच सहा बोटं कट केला असता तर उकरायला लागलं नसतं ना.
बरोबर आहे, म्हणजे दारा कडेला घेऊन सांगितलं त्यांना, त्याच्यामुळे कुठं नाही ना.
आत घेऊ नका म्हणजे अरे
नाही कडेला घेऊन आता हे काय पाईपलाईन पैसे येणारच की दार. ठीक आहे, असू दे चला.
पाईप असणार आहे त्याचं काय नाही.
हम्म चालते चालते, तिकडचं बी आले उरकत माझं. आता मोठं बकेट जोडून बुजवायचं चालू करतो. रामभाऊ आज झालं पाहिजे सगळं, ठेवू नका अजिबात.
हा. होतंय? नाही नाही
बुजवायचं नाही ना होणार आज काय.
रामभाऊ उरका की काना काना,
झालं की आता काय काय तर येत नाही आणि काय करणार मी.
काय झालंय, कधी व्हायचं उरकायचं? येल नाही काय नाही, म्हणजे पुढच्या या टाकायच्या पटापटा घ्यायच्या टाकून आतमध्ये पायपा.
नजरे पाईप घ्या टाकून चला.
घ्या टाकून पायपा आतमध्ये पटापटा पटापटा. हे असं म्हणलं कधी उरकायचं, बुजवून झालं पाहिजे की सगळं.
होतंय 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 आता त्याला काय एकदा कोपरा नाही नाही कोपरा जोडला की आपण पुढेच जाणार आहे.
कधी होतंय? हां ही नक्की बरं बरं.
हा
ही रामभाऊ फरांदे आमच्या गावातली सगळी लिकेज काढणार रामभाऊ फरांदे. कुठं बी लिकेज असू द्या, पहिलं नाव रामभाऊ फरांदेच येतं बघा आमच्या. मग रामभाऊ काय चाललंय बाकी?
काय चाललंय सगळं ठीक चाललंय.
तुम्हाला युट्यूबवर सोडतो की आता जरा, म्हणजे दिसताल सगळीकडे तुम्ही.
चाल चाल
बाकी काय चाललंय? काला काल चालवा जरा ब्लेड,
आता काना कानाच चाललंय की
ती मशीन घ्या नाही तर कटिंगची जरा.
मशीन चालतात उद्या.
मग दिनो काय चाललंय?
काय नाही निवांत.
निवांत आहे बे. रामभाऊला टाकावं म्हणलं जरा युट्यूबवर आता, आहे का नाही? तिचं झालं का तिथलं बरोबर रामभाऊ?
झालं की इथलं झालं की झालं.
कुठल्या झालं की व्यवस्थित? ती तुम्ही उगाच गुतडा केला असता का नाही? इकडं उकरा तिकडं
आता ते सकाळी त्यांच्या कोण होता त्यानं सांगितलं की इकडे दारं पाहिजे.
नाही ना, अहो, मी नियोजन केले ना सगळं, पण मला माहिती ना पाईपलाईन कुठं कशी जोडायची ती. आणि तसं असतं तर मी आधीच चारी काढून ठेवली असते ना तिला फाट्याची तशी. दाऱ्याला ते जोडून वर घ्यायचं होतं. बरी साईंची काय फिरवा फिरवी ते लगेच करायचं.
हा मग तेच की ते म्हणले दारं पुढं पाहिजे. आता हिथं बी ते म्हणले दारं मार रस्त्याकडला पाहिजे.
हम्म बरोबर आहे की. घ्या मारा कट पटापटा. तिथं बेंड टाकायला लागेल. दार कुठं अलीकडे जोडताय का वर जोडताय?
पुढे घ्यावं लागेल दारं, अलीकडे कुठं बसते दारं बेंचच्या पुढे घेऊ ना.
बेंडच्या बाजूला घ्या दूर दार, नाही तर मग एक दोन फूट पाईप जोडा त्याला आणि मग दार घ्या, नाही तर काय होईल प्रॉब्लेम होईल परत.
हो तेच करतो ना. नाही ना बेंचच्या पुढेच घेतो ना मग तसं.
एक तर बेंडवर लोड येणार आहे.
हं.
देनो जाऊ की पाईपा घे खाली पटापटा चला. काय होईल उरकायचं नाही सगळं सांगते. या की पाहुणे, तुम्ही तर आताच जाऊन बसलाय दिसनाच पार.
हो मग काय. हा आता इकडे खाली नाही नाही, तो खाली तर घेतलं पाहिजे पाईप.
किती खोलीत? पाच साडेपाच फूट चारी खोल काढली बघा, साडेपाच सहा फूट
काढली तर लांब आहे ते पाईप.
खोल आहे. कशाला लागाय नको.
बारको ए पाईप माझ्याकडे ते पाईप हळूच टेकावतो इकडे.
काय तर स्वाईप सॉयलर असतो का नाही तो तीन फुटाचा असतो. ज्यावेळेस ते इथं मारतो का नाही आपण त्यावेळेस बऱ्यापैकी पाईपलाईन फुटतात. त्याच्यामुळे काय केलंय पाईपलाईन चारीच काढताना जवळजवळ साडेपाच सहा फूट खोल काढली चारी बघा.
बघ आता तोंड तोंड कोणी असं ती बघ. थांबा.
ही बघू शकता तुम्ही,
मग मला म्हणते माझ्या तोंड दे नसते पाईप दे माझ्या तोंड, मी चाल चालू चालत मोडीत वय.
ही चारी आहे. पाठीमागच्या बाजूला एक जेसीबी चालू आहे बुजवायला आपला, आणि एका मशीनने हो का इकडे चारी पूर्ण केली कोपऱ्यापर्यंत, त्या ऊसापर्यंत.
हा हे दे मग. हे दे माझ्या तोंड, तोंड दे माझ्या, हे दे तोंड माझ्याकडे.
रामभाऊ घ्या तुमचा नंबर टाकतो, म्हणजे अजून काम येतील तुम्हाला जरा यूट्यूबवरनी.
हा
चालतंय चालतंय, इथलीच कामावर काढली
पुढे दर मागला पाईप.
ह्या माणसाला हो का लिकेजला काय होतं, जेसीबी लागत नाही काय नाही, कुठे बी असू द्या, अख्खा उकारणार हाताने उकारणार सगळं लिकेज वगैरे हाताने जोडून देणार तुम्हाला, जेसीबी बोलवायला लावणार नाही, कुठे बी असू द्या.
थांबा दोन मिनिटं, थांबा दोन मिनिटं, तसं राहू द्या. तुम्ही फिर येतो आपण नाही काय
काय रामभाऊ बरोबर आहे का नाही?
बरोबर.
हातानेच उकारणार आणि लय कष्ट करी माणूस, फोन केला की कामाला हजर. पण ह्या सोमेश्वरच्या आमच्या पंचकृषीतच हा मुरुम वानेवाडी इकडं ब खाली कुरण वस्ती वगैरे एवढ्या दोन चार गावात, साखरवाडी पलीकडच्या मुरुमात जात असतात,
सकाळी जडगावपर्यंत तडगावपर्यंत नसतात.
तोंड आपल्याला
तरडगाव तडावळ साका तरडगाव पलीकडं निंबूत वाघळवाडी, ही आमच्या पंचकृषीतली जी सात आठ गाव आहेत ना, ह्या गावात जिथून कॉन्टॅक्ट फोन येईल त्यांना
इकडे लिंबूत वाघळवाडी.
तिथं आपल्याला तोंड इकडं स्वतःच्या पाहिजे तुमचं बघावं लागेल.
तिथं कंटिन्यू असतात बघा.
नाही तशी काढायचं ना आपलं त्यांचं दारा काढायचे ना.
आणि पाईपलाईनचं काम चाललंय. ए
हो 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 दारा काढून.
एवढ्या दारा बसेल का आपलं
ही किती पाच इंची आहे का ही?
हो.
रामभाऊ ही पाईप कट करा की पाच इंची.
करायचं? पाच इंच सामानच नाही.
अहो कट करा पटकन, ही बुजवायचा प्रॉब्लेम होईल
हा, ती जोडल्याशिवाय.
हो, पण पाच इंच सामानच नाही ना आपल्याकडे इथं आता.
मग. हा खूप छान आहे की पाच इंचीचा.
खूप शांत की, पण पाईप कुठे?
हे काय इथं पाच इंची पाईपलाईन फुटली बघा इथं. काय झालं पाटातच आली या, त्याच्यामुळे थोडीशी अलीकडून घ्यायला लागली पुढची सारी, तर चाललंय बरोबर.
फडकं कुठं आपलं?
आता तुम्ही असं निवांत बसला तुम्ही पाईप उचला का कसा व्हिडिओ काढायचा?
काय करायचं या आपली मुद्दा म्हणली व्हिडिओ काढा.
कोण असू दे की, पण काढायला नको मग.
काय करायचं व्हिडिओ काढून?
का बरं?
काय
अहो दिसता ना तुम्ही यूट्यूबवर.
व्हिडिओ काय करायचे आमचा?
का बरं?
ह्यांचा काढ आपला व्हिडिओ.
कोणाचं? त्यांचं काढायचं आहे. आयला पाईप बस होतील मला वाटतं एवढे इथे शिल्लक राहतात का ह्या?
हम्म.
खुरपायचं बरं वाटतं का हे काम बरं आहे आपलं?
पैसे सगळं सारखंच.
सगळं सारखंच आहे.
मला सारखं सगळं.
का बरं?
कुठलं काम केलं तरी केल्याशिवाय आहे का?
कामच आहे. हां,
करावंच लागतं या,
केल्याशिवाय पर्याय पर्यायच नाही.
पर्यायच नाही.
म्हणजे कामं सगळी सारखीच आहेत, काम आहे की काम.
हम्म.
मला वाटतं पाईप थोडंसं बसायला होत असेल असं म्हणून म्हणते का खुरपाय खुरपाय बसायला होतंय
उलट आम्हाला खुरपायचंच बरं असतं.
होय ना? बसत बसत गप्पा हाणत हाणत ही परायला पळायला लागते सगळ्या रानात पायपा खाली करायला.
हम्म.
पायपा एवढेच काम करायचे खाली इथं
नाही एवढेच आहेत तिथं अजून जास्त.
लय हाती काय.
नाही, तिकडं आहेत की, पण इथं किती खाली करणार आहे का अजून करणार आहे खाली?
नाही एवढंच आहे ना.
होय.
आणि ती मधली काय आता ते आलंच नाही, ख- हे केलं नाही.
ही तुमची मुलगी काय?
हम्म.
काय नाव आहे हिचं?
सानिका, हॅलो.
काय काय सानिका होय.
सानिका.
बरं बरं.
आणलं की. हो, चालतं.
हाय काय की त्या घराच्या मागच्या बाजूनेच रस्ता आहे बघा पुढं.
तेवढी बारा हसतो हस, तोंडात हात घालून.
ते काय ते दगडी वगैरे टाकले बघा पुढे, लेवल केली मी. हा तेच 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 तिथली पाठीमागं जावं फक्त. तर ऊसाला तोड आली घरी, फोन आलता. ऊस तोड मजूर आलेत घरी, त्यांनी फोन केलता, ऊस बघायचा होता त्यांना. तर आपल्या ऊसाला तोड आली म्हणून फोन घेतला होता त्यांचा. बरं ठीक आहे, हे काही पाईपलाईनचं काम चाललं आहे या, ह्याच्यामुळे थोडंसं काय होतं, जी सी बीची काम लोडवर असली की जरा उशीर होतोय फक्त काम व्हिडिओ बनवायला एडिटिंगला. हो का काम चालू करतो आता. काय झालं, उरकून घ्यायचं पटापटा जरा. पाईपलाईनचं काम संपलंय, बारक्या बकेटचं झालंय काम. हे आता बारकं बकेट खोलायचं, मोठं जोडायचं. एक मशीन चाललंय तिथं बुजवायला, हे दुसरं मशीन बी बुजवायचं न्यायचं या, कारण की उद्या निरेत काम आहे पिंपऱ्यात आणि एक मशीन तिकडे जाणार आहे. इथं काही किरकोळ काम राहिलं तर ते उद्या करता येईल. एक मशीन पिंपऱ्याला न्यावं लागेल. उद्याच्या कामाची तयारी आजच करावी लागेल, तेव्हा ती कामं वेळेत पूर्ण होतील सगळी. आता बकेट बदलायचे आहे. ठीक आहे, झालं बकेट जोडून मित्रांनो. हॅलो,
तिथे त्या तिथंच कोपऱ्यात कळप ठेवला आहे, फक्त उभा करा आणि ते नुसता हे करून घ्या, बुजवून घ्या.
बरं बारीकच आहे कळक जरा तो.
हा हा थोडासा ठीक आहे, आपला अंदाज आपल्याला आला म्हणजे बस झालं. आता ऊस गेला की गहू निघाला की आपण लगेच करणार आहे.
बरं बरं चालतंय, बरं बरं चालतंय की चालतंय.
हो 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 चालतंय चालतंय हो.
लावतो कळक तिथे एक, त्याच्या अंदाजावर घेता येईल काढून मग. हो हो हो. काय माहिती आहे का, इथली पाईपलाईन बुजवायची, तोंड बुजवून टाकायची, कारण की पुढं तर हा का दिसतोय का गहू, कसं असतं कोणाचं नुकसान नाही झालं पाहिजे. हा गहू गेल्यानंतर पुढची पाईपलाईन काढायची या. ते इथे एंड या, इथून पाईपलाईन तिकडची जी मोकळी वावर आहेत त्यातली पूर्ण करून घेतली या. आता इथं काहीतरी परत लक्षात आलं पाहिजे, अशी काहीतरी खून करावी लागते. त्याच्यामुळे आता इथं कळक लावायचा आहे त्या पाईपाच्या तोंडाला. तो कळक लावल्यानंतर परत ज्यावेळेस मी उकरायला येईल का नाही तिथे, त्यावेळेस मला समजेल बरोबर की बाबा इथंच कळक आहे, ह्या कळकापाशीच पाईप आहे, म्हणजे पाईप फुटू नये म्हणून कळक लावायचा आहे. हे बघू शकताय तुम्ही. आता इथं टोपण लावून पाईप पॅक केली, सहा इंची पाईप आहे. पुढं गहू दिसतोय, त्याच्या पुढं ऊस दिसतोय, पलीकडचे नारळाचे झाड आहेत, नारळाच्या झाडाच्या पलीकडून तिकडं चारी काढायची आहे. तर हा गहू ही दुसऱ्या शेतकऱ्याचा आहे, ऊस बी दुसऱ्या शेतकऱ्याचा आहे. ज्यावेळेस हे निघून जाईल एक महिन्यानी, त्यावेळेस मग ही पुढची पाईपलाईन आपण पुरी करणार आहोत. आत्ता तात्पुरती पाईपलाईन इथं सोडतो या. तर ही परत कसं होतं, बुजवून हे वावर तयार करायचे. ज्यावेळेस तिकडची पाईपलाईन काढायची त्यावेळेस हे उकरताना काय होतं, बऱ्याच वेळा तोंड तुटतं. हे बघा, हे जे तोंड आहे ना, जे सी बीला लक्षात येत नाही कुठं काय ते. मग आता एक छोटीशी कळकाची काठी आहे इथं, ती काठी लावायची बघा तिथं.
ही काठी आहे, ही काठी अशासाठी लावायची. परत जे सी बी जर उकरायला आलोच तर ही काठी दिसली की लक्षात आली पाहिजे की बाबा इथं काठी आहे. ही काठी, ओके, ही लावली काठी. हा पाईप आहे. ही काठी आहे अशी बुजवायची. जसं उकरायला सुरुवात करेल त्यावेळेस ती काठी दिसेल मला. दिसल्यानंतर ती काठी तिथं उकरायचं नाही, जरा सावकाश, मग तो पाईप फुटायचा नाही. एवढाच विषय आहे फक्त, बाकी काही नाही विषय. मित्रांनो हे बघा का, हे जी दिसते का, हे ही सिमेंटची लाईन आहे जुनी, आणि खोल किती काढली त्यावेळेस गाड्यांनी किती खोल काढली ती बघा बरं का. आता माझ्या उंचीपेक्षा उंच आहे, म्हणजे एक पाच सहा फुटं इथं उभं राहिले ते एक साडेपाच सहा फूट खोल त्यावेळेस चारी काढली लेबरनी. म्हणजे त्यावेळेचे गडी काम किती करत असतील बघा. सिमेंट कॉन्क्रीटची नळी आहे, एवढी खोल काढली या. काय झालं आता, ही पाईपलाईन ऑलरेडी चालू आहे त्यांची, जवळजवळ पंचवीस एच पीचं पाणी, सहा नाही आठ इंची पाईपलाईन आहे बहुतेक ही. एकच मिनिट, आठ किंवा दहा इंची पाईपलाईन असली ही दहा इंची पाईपलाईन आहे, दहा इंची सिमेंट कॉन्क्रीटची पाईपलाईन. लोक सहा इंची करतात, पण हे दहा इंची त्यावेळेस केलेली. पंचवीस एच पीचं पाणी ह्यातून पुढं जातं आणि फुल प्रेशरने चालतं. फक्त काय झालं, हे जर लिकेज जर झालं, पाईपलाईन खूप चांगली आहे, पण ते लिकेज जर झालं तर लिकेजला ह्याला वेळ लय जातो, उकराय बरंचसं लागतं आणि ते लिकेज काढणारी कारागिरी जास्त भेटत नाहीत. जे आहेत ठराविक ते सुद्धा लांबून आणावे लागतात. लिकेज काढण्याची एक पद्धत वेगळी थोडीशी ह्याची, तर ते मिळत नाहीत. त्याच्यामुळे आता काय झालं आहे, ही पाईपलाईन बंद करायची आहे आणि ही नवीन पाईपलाईन जी आहे सहा इंची, तर ही नवीन पाईपलाईन सहा इंची, ही नवीन सहा इंची पाईपलाईन चालू करायची.
Sugandha Garud or Mummy heart with ribbon.
झाला बायकोचा फोन आला, काय काम आहे कुणास ठाऊक. बोला मॅडम. हा बोला. काय नाही बोल की काम हवे. बरं, बाजार आणायचं आहे का? हां, कपाटात आहेत पैसे, घेऊन जा, ये घेऊन दादूला घेऊन जा गाडीवरती, ये जाऊन या. गोळ्या वगैरे खाल्ल्या का गोळ्या? ठीक आहे या, चालते चालते. हो काम चालले, चालते. ठेवू का? नाही आता काय काम चालूच आहे, बरं वाटलं नाही वाटलं तरी काम तर करावंच लागते की. अरे ती पाईपलाईनमध्ये खाली उतरलो होतो म्हणून आवाज येणार, जी सी बंद केला आहे, एक कळक लावायचा होता खाली पाईपापाशी, त्याच्यामुळे उतरलो होतो. असं काम आहे बघा. मग जी सी बंद असला की म्हणायचं निवांत बसलाय काय तुम्ही, काय बी कामं असतात की. हे बायकोचं काम असलं आहे बघा, जी सी बी बंद आहे, ती म्हणते जी सी बी बंद आहे, तुम्ही काय करताय नक्की.
विचारलं म्हणजे अरे काम चालू असतं की काय ना काहीतरी करावं लागतं उतरून, जेसीबी बंद ठेवून. कळक लावायचा तर लावला कळक, आता काम चालू करायचं. करा नका करू, काम करू द्या मला आता. ठेवू का? या. अठरा वर्ष झालं संसार करतोय, कंटिन्यू फोनवरती जेसीबीचा आवाज ऐकायची सवय आहे. आता तुम्हाला माहिती आहे, काम करत होतो खाली, फोनवर जेसीबीचा आवाज नाही आला तरी ती लागते जेसीबीचा बंद आहे कसं काय, काय भानगडी असं विचारते ती मला. म्हणजे किती सुज्ञ झाली बाकी बायको आमची. आवाज काय ना जेसीबीचा बंद काय, तुम्ही काय करताय? मग तिचं विचारण्याचं असं की काम नाही का काय, काम संपलंय का काय, असं तिचं म्हणणं असतं. संपलं असलं तर या लवकर घरी. तर ठीक आहे, झालं आहे आपलं काम. कळक लावलेलं आहे मस्तपैकी, चारी बुजवून टाकू आता, म्हणजे परत जरा खून राहील त्या कळकाची. ठीक आहे, करतो बुजवाय सर्व चालू. कोपरा बुजवून झाला क्लिअर. आता वरची चारी बुजवायची राहिली, तिकडे जायचे बघ आता. सगळ्यात भारी काय माहिती आहे का मित्रांनो, हे असं शेतक शेतात जे काम असतं का नाही, इतकं भारी वाटतं ना की हिरवगार, म्हणजे ह्या कामासारखं कामच नाही. रानाच्या लगेच जेवढी कामं असतात, म्हणजे तुमच्या सर्व्हिसमध्ये बी एवढा मूड नाही एवढा ह्या शेतात काम करण्यात मूड आहे. बघा कसं दिसतं हिरवगार एकदम. हे आमच्या मुरुमगावमधली शेती बघा. आणि असं सनसेट आहेत ना रोज बघायला मिळतात बघा, हो का सूर्य. ही जवळच ही जी मागे पिकं दिसतात का, त्या नारळाच्या झाडांच्या पलीकडे नदी बघा, नीरा नदी म्हणून आहे, आमच्या गावालाच घासून गेली आहे. ह्या जी हिरवळीत काम करण्याचा आनंद आहे तो कुठंच नाही.
तर मित्रांनो, पुढं जे पाईपलाईनला बेंड बसवायचं काम चाललं होतं रामभाऊचं, तिथं थोडंसं काम फसलं आहे, तर बेंडला वेळ लागणार आहे त्या. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुढचा जो भाग आहे ते बेंडचा काय प्रॉब्लेम होता तो तुम्हाला पुढच्या भागात पाहायला मिळेल. धन्यवाद.